बाबा, आज येताना बासुंदी घेऊन या ना.
हं? अगं, कालच आपण आईचा वाढदिवस होता म्हणून आणली होती ना?
ऐकलं?
हं.
गोकुळची बासुंदी पुन्हा खावीशी वाटतेय.
खरं सांगू, मलाही खावीशी वाटतीये.
<laughs>
पुन्हा पुन्हा खावीशी वाटणारी गोकुळ बासुंदी.
यावर्षी चाकरमान्यांना गणपती बाप्पा भरभरून पावला आहे असं म्हणावं लागेल, कारण कोकण रेल्वे मार्गावर नेहमीच्या गाड्या आहेत तसेच मध्य आणि पश्चिम रेल्वे विशेष गाड्या सोडल्या आहेत. तसेच एसटीच्या विशेष गाड्या आहेत आणि जलवाहतूक देखील यावर्षी होणार असल्याचे पालकमंत्री नितेश राणे यांनी सांगितले होते आणि आता जणू काही दुधात साखर पडली असंच म्हणावं लागेल. कोकण रेल्वे मार्गावर चारचाकी रोरो सेवा येत्या तेवीस ऑगस्ट पासून सुरू होणार आहे. ही सेवा कोलाड ते गोव्यापर्यंत असून एका कारचे भाडे रुपये सात हजार आठशे पंच्याहत्तर एवढे असणार आहे. एका कारमागे तीन प्रवाशांना प्रवास करता येणार आहे अशी माहिती कोकण रेल्वेच्या खास सूत्रांनी दिली आहे. याबाबत कोकण रेल्वेने अधिकृतपणे माहिती जाहीर केली नसली तरी कोकण रेल्वेच्या खास सूत्रांनी दिलेल्या माहितीनुसार गणेशोत्सव सणात कार रोरो सेवा सुरू करण्याचा प्रस्ताव कोरेच्या विचाराधीन होता, तो आता मार्गी लागला आहे. कोकण रेल्वे मार्गावर सुरू होणारी कार रोरो सेवा ही देशातील पहिली योजना असून कोलाड ते गोवा दरम्यान तेवीस ऑगस्ट रोजी ही सेवा सुरू होणार आहे. एका ट्रेनमध्ये एकूण चाळीस कार ठेवली आहेत. याचे बुकिंग मुंबईवरून यायचं असेल तर बेलापूर ऑफिसला सकाळी साडेदहा ते सायंकाळी पाच वाजेपर्यंत चार हजार रुपये भरून नोंदणी शुल्क स्लॉट फ्री बुक करावे लागणार आहे. राहिलेले पैसे आपण गाडी कोलाड येथे लोडिंग करण्याआधी द्यावे लागणार. तसेच गाडीचे R C book, insurance, P U C, PAN card, Aadhaar card आणि बँक डिटेल्स द्यावे लागणार. या प्रवासात तिघांना प्रवास करता येणार आहे. चालक आणि सोबतच्या प्रवाशांसाठी एक तीन एसी व एक जनरल डबा असेल. तीन प्रवासी जाऊ शकतात साठी एसी स्लीपर प्रति प्रवासी नऊशे पस्तीस आणि जनरलसाठी एकशे नव्वद भाडे देऊन ट्रेनशी जोडलेल्या पॅसेंजर कोचमध्ये प्रवास करावा लागणार आहे. ही ट्रेन सायंकाळी पाच वाजता कोलाड येथून सुटेल व दुसऱ्या दिवशी सकाळी पाच वाजता वेर्णा येथे पोहोचेल. प्रवाशांना दुपारी दोन वाजता किंवा त्यापूर्वी म्हणजे सुटण्याच्या तीन तास आधी बुकिंगच्या ठिकाणी पोहोचावे लागेल. सिंधुदुर्ग रत्नागिरीत कुठे थांबा नसल्याने चाकरमान्यांचा हिरमोड होणार आहे. कोलाडवरून सुटलेली गाडी थेट गोवा वेर्णा येथे थांबणार आहे. त्यामुळे रत्नागिरी सिंधुदुर्ग जिल्ह्यामध्ये कुठेही आपला मी गाडी उतरू शकत नाही किंवा थांबत नसलेल्या येणाऱ्या चाकरमानी प्रवाशांचा हिरमोड होणार आहे. पण थेट गोव्यामध्ये जाणाऱ्या प्रवाशांना याचा फार मोठा उपयोग होऊ शकतो.
असे आणखी व्हिडिओ पाहण्यासाठी कोकण नाऊचं यूट्यूब चॅनल सबस्क्राईब करा, बेल बटन दाबा. ताज्या घडामोडींसाठी लॉग इन करा kokan now dot com.